नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टीईटीचा फॉर्म भरताना बऱ्याच विद्यार्थ्यांचे हे प्रश्न येत आहे की सेल्फ डिक्लेरेशन स्व हस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र कसं असावं. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. तुम्ही फॉर्म भरला असेल तरी बघा हा व्हिडिओ, काही प्रॉब्लेम नाही आहे. फॉर्म भरायचा असेल तरी बघा, मी काय सांगतो नीट लक्षात घ्या. आता त्याच्या अगोदर तुम्हाला मुंबईचं जी के जी एसचं पुस्तक आपलं अवेलेबल झालेलं आहे, ज्यामध्ये मुंबईची सगळी माहिती यात टाकली आहे. याच्यापेक्षा वेगळं काही करायची गरज नाही, अपडेटेड बुक तुमच्यासाठी आलेलं आहे. दुसरं, हिंदीची बॅच आपली अजित देव सरांची चालू झाली. ज्यांनी ज्यांनी हिंदी माध्यम आणि हिंदी विषय पहिला घेतला असेल भाषेचा, त्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच ही बॅच महत्त्वपूर्ण असणार आहे. ओके, त्यानंतर बघूया की अकॅडमीकडनं सगळ्या बॅचेस चालू झालेल्या आहे. सगळ्या बॅचेसमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळेल पेपर टूची गणित विज्ञानची बॅच आहे, पेपर टूची सामाजिक शास्त्राची बॅच आहे, त्यानंतर कंबो बॅच ज्यामध्ये पेपर वन पेपर टू आहे, आणि द्रोणा फाईव्ह पॉईंट ओची सामाजिक शास्त्राची पण बॅच. ह्या सगळ्या सगळ्या बॅचेस अवेलेबल आहे. सो लगेच तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. तुम्हाला फॉर्म भरण्याची प्रोसेस जर बघितली तर नऊ सप्टेंबरपासून चालू झाली आहे, तीस सप्टेंबर लास्ट डेट आहे, म्हणजे अजून फक्त चार दिवस फॉर्म भरला बाकी आहे. अजूनही फॉर्म भरला नसेल तर भरून टाका. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे, मंगळवारी तुम्हाला सांगितलं फॉर्म भरला हरकत नाही. आता यामध्ये स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र ज्याला आपण सेल्फ डिक्लेरेशन म्हणतो, हे भरताना तुम्हाला इथे डाउनलोड अपलोड करायचं, बघा री अपलोड अपलोड करायचं आहे. ते जे अपलोड केलं तुम्ही ते बघू पण शकता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला असेल त्यांनी जर डॉक्युमेंटची पीडीएफ घेतली असेल तर पीडीएफ मध्ये सुद्धा तुम्हाला सगळ्यात शेवटी तुम्हाला हे प्रमाणपत्र बघायला मिळणार आहे. ओके, आता बघा काय अपलोड करायचं इथे. इथे अपलोड करताना तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन करायचं आहे. मग सो हस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र द्यायचं, म्हणजे स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये तुम्ही स्वतः लिहून द्यायचं आहे. काय म्हणतो आपण त्याला, स्वतः लिहून द्यायचं आहे. काय लिहून द्यायचं आहे तो फॉर्मॅट मी तुम्हाला दाखवतो. आता काहींनी जर लिहून दिला नसेल, काहींनी डायरेक्ट काय केलं प्रिंट आउट घेऊन ती जर दिला असेल तर तो चालेल का? तर चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांनी प्रिंटेड स्वरूपातलं वापरलं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, स्वतः हातात लिहून दिलं असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, काळजी करू नका. बरं, जे काय लिहून दिलं असेल, तुम्ही जे पण लिहून दिलं असेल, फॉर्म सबमिट झाला असेल, काळजी करू नका, परत फॉर्म भरायची गरज अजिबात नाही. साईन, अंगठा, फोटो काही टाकला नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे, तरी काही प्रॉब्लेम. तुम्ही फक्त काहीतरी अपलोड करणं गरजेचं होतं, तुम्ही अपलोड केलेलं आहे, सो काळजी करू नका. डीव्हीच्या वेळेस पुढे काही प्रॉब्लेम का अजिबात प्रॉब्लेम येणार नाही, हे मी तुम्हाला एकदम कॉन्फिडन्सली सांगतो. हे परिषदेला पण तुम्ही विचारू शकता तुम्हाला जर शंका असेल तर, पण काही काळजी करू नका. उगाच विनाकारण सोशल मीडियामध्ये अंगठाने टाकला तर प्रॉब्लेम येईल, सहीने केली प्रॉब्लेम येईल, फोटोने टाकला प्रॉब्लेम येईल, सही ब्ल्यू पेननीच पाहिजे प्रॉब्लेम येईल, सही काळ्या पेननीच पाहिजे प्रॉब्लेम येईल, अंगठा उजवाच पाहिजे, डावाच पाहिजे, काय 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 चालू आहे सध्या. सो ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांनी अजिबात काळजी करू नका. याच्यावर तुमचं सिलेक्शन आहे का नाही, हे म्हणजे काय आहे, तुम्ही भरलेली माहिती बरोबर आहे, ती भरलेली माहिती जर भविष्यात चुकीची ठरली तर याला कारणीभूत मी स्वतः असेल आणि तुम्ही दिलेल्या शिक्षेस पात्र असेल, असं एक डॉक्युमेंट सो साक्षांक सो हस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र म्हणतो आपण. तो काळजी करू नका, काहीच होणार नाही. पहिला. दुसरं, फॉर्मॅट कसा असतो, आता कसाही असतो बघा, तुम्ही काय लिहून देतात, तुम्ही जे पण लिहून दिलं असेल, जे पण लिहून दिलं असेल ते तेच तुमचं स्वअक्षर. त्यांनी मला सांगा, त्यांनी असं काही फॉर्मॅट दिला आहे का आपल्याला? नाही दिलेला. सो तुम्ही जो पण लिहिला असेल तोच फॉर्मॅट आहे, सगळ्यांचा सारखाच असेल, वेगळा असेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. कोणी काय लिहिलं कोणी काय लिहिलं त्याचाही काही संबंध नाही आहे. फक्त एवढंच महत्त्वाचं आहे की मी भरलेली माहिती बरोबर आहे, अन्यथा जर चुकीची आढळली तर त्याला मी पात्र आहे. एवढं जर लिहून तुम्ही दिलं तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. अंगठा सहीचा प्रॉब्लेम नाही आहे. माहिती काय भरायची आहे मी तुम्हाला आत्ता सांगितलं, फॉर्मॅट पण मी तुम्हाला दाखवतो. फोटो नाही टाकला, सही नाही केली, अंगठा नाही केला, काही प्रॉब्लेम नाही. केला तरी चालतंय, नाही केला तरी चालतंय, यापैकी काही केलं काही नाही केलं तरी चालतंय, काळजी करू नका. विनाकारण सोशल मीडियाला हे मेसेज चाललेले आहे. आता बघा, एक फॉर्मॅट तुम्हाला मी बऱ्याच जणांना दाखवला. गुगलला तुम्ही जर टाकला ना, शासन निर्णयानुसार हा फॉर्मॅट आहे, स्वयं घोषणापत्र म्हणतो आपण त्याला. इथे फोटो लावायचा आहे, इथे तुम्हाला ठिकाण आहे, इथे दिनांक आहे, तुम्हाला सही करायचं, तुमचं नाव टाकायचं. हा एक फॉर्मॅट आहे, असाच असावा असं अजिबात नाही. परत सांगतो मी तुम्हाला, नाही तर परत म्हणाल तुम्ही सर मी असं नाही केलं, परत फॉर्म भरू का? फॉर्म परत भरायची गरज नाही. तुमचा फॉर्मॅट जो काय असेल, हस्ताक्षरित असेल तरी चालतं. हा फॉर्मॅट तुम्ही माहिती भरली, तुमचं नाव काय, ते काय, कुणाचा मुलगा आहे, काय आधार क्रमांक आहे, राहणार कुठे आहे आणि हे कायद्यानुसार खटला भरला वगैरे वगैरे. बघा, असाही काही जणांनी मला काही फॉर्मॅट आला बघा, हाताने लिहिला आहे. ह्या पूजा मॅडम आहेत, यांनी हाताने लिहिला आहे, सबमिट केला, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यांनी अंगठा दिला आहे, काही प्रॉब्लेम नाही. सही केली, काही प्रॉब्लेम नाही. नाही केली तुम्ही तरी प्रॉब्लेम नाही. परत परत त्याच्यावरती जास्त डिस्कशन करत बसू नका, अभ्यासाला लागा. विनाकारण हे डिस्कशन टाळा. ज्यांचा फॉर्म भरायचा त्यांनी सुद्धा हस्ताक्षर स्वअक्षांतरित असं लिहून दिलं, इंग्लिशमध्येच पाहिजे असंही काही नाही, मराठीत लिहून दिलं, चार ओळीत लिहून दिलं तरी चालतं. वरती नाव टाकलं, खाली नाव टाकलं, साईन केली, कुठे आधार कार्ड, काही प्रॉब्लेम नाही आहे. परत परत सांगतो मी, काही प्रॉब्लेम नाही आहे. काहीतरी डॉक्युमेंट अपलोड करणं गरजेचं होतं, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. येते लक्षात? हां, जेव्हा डी व्ही असेल तेव्हा परत तुम्ही नवीन बनवलं, नवीन साईन केली तरी काय प्रॉब्लेम, ते काय म्हणणार तुम्ही काय अपलोड केलं तेच दाखवा, असं काही नाही आहे. शासनाचं डॉक्युमेंट घे नाही, तुम्ही स्वतः लिहिलंय ना. सो डीव्हीच्या वेळेस तुम्ही स्वतः परत एकदा लिहून घेतलं आणि बनवून परत दिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. सो लक्षात घ्या. परत एकदा जाताना सांगतो, इग्नाइट अकॅडमीकडनं चाळीस टक्के ऑफमध्ये स्पेशल ऑफर चालू आहे. चाळीस टक्के ऑफमध्ये तुम्हाला बघा चार पुस्तके मिळत आहे. पेपर वनचं पुस्तक आहे, पेपर टूचं पुस्तक आहे, सव्वीसशे क्वेश्चनचं प्रिव्हियस इयर ज्याला आपण टी टी सक्सेस मास्टर म्हणतो ते पुस्तक पण आहे. बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र चाळीस टक्के ऑफमधून तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर सतराशे चोपन्नमध्ये घरपोच तुम्हाला मिळणार आहे. Paper one, paper two books combo ही पुस्तकं. त्यानंतर तुम्हाला पेपर टू बुक्स कंबो पाहिजे असेल तर बाराशे ऐंशीमध्ये घरपोच आहे बघा, त्यामध्ये पेपर टू असेल, त्यानंतर टी टी सक्सेस मास्टर बालमानसशास्त्र असेल. त्यानंतर तुम्हाला बाराशे वीसमध्ये पेपर वनचं बुक कंबो मिळणार आहे बघा, त्यामध्ये paper one, T T success master बालमानसशास्त्र घरपोच असणार आहे बाराशे वीसमध्ये. पाहिजे असेल तर लगेच तुम्ही ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये प्रश्न टाका तुमचे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि याच्याबद्दल काळजी करू नका, अभ्यास मात्र जबरदस्त करा. तुर्तास थांबतो, धन्यवाद.